हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे संक्रांती, त्यानिमित्त आम्ही सर्व बायका मिळून चाललेलो मंदिरात दर्शनासाठी. तर माझा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा, खूप इंटरेस्टिंग असं पाहायला मिळेल तुम्हाला. तर माझा ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. तर आम्ही सर्व बायका मिळून चालतच चाललेलो आणि चालत जायलाच खूप मज्जा येते. मंदिर खूप लांब आहे, परंतु चालत चाललेलो आम्ही आणि फायनली आम्ही आता पोहोचलो आहे मंदिरात. खूप गर्दी होती मंदिरामध्ये, खूप लांबून लांबून इथे येतात बायका वसण्यासाठी. पाहू शकता अशा प्रकारे एकमेकांना बायका ओवसतात, हळदी कुंकू लावतात, तिळगुळ वगैरे देतात. तर पाहू शकता इथे किती गर्दी आहे बायकांची, खूप मोठी लाईन लागलेली दर्शनासाठी. खूप गर्दी असते या मंदिरामध्ये. तुमच्याकडे कशी कशी प्रथा आहे, कसं काय असतं ते कमेंट करून नक्की सांगा. तर आतमध्ये
दिसत होता फक्त चालू नव्हतं झालं. ए बाबू नको.
कोणाचं चालू होतं फोटो काढायचं, कोणाचं काय कोणाचं काय, तर चालूच होतं. खूप एन्जॉय करतात बायका या सणानिमित्त, सर्वजण एकत्र येतात, खूप भारी वाटतं. पण लहान मुलं पण खूप होती, खूप गर्दी होती मंदिरात. तर पिल्लूचं पण काम चाललं होतं एन्जॉय करायचं, ती तर खूप एन्जॉय करत होती, कारण की ती तिला लहान मुलं खूप आवडतात आणि त्यांना पाहून तर ती खूप खुश होत होती. इकडनं तिकडनं चाललं होतं तिचं खेळायचं काम.
पिल्लू इकडे या.
आणि बायका जसं करतील तसंच करायला पाहत होती. हा हळदी कुंकू कोणाच्या पण ताटात जायची, हळदी कुंकू घ्यायची आणि बायकांना लावायची. पहा आता कशी हळदी कुंकू <laughs> लावती. खूप एन्जॉय केला तिने पण.
तर आमचं दर्शन वगैरे झालं, आम्ही आता चाललो आहे घरी. घरी जाताना ही दोन मंदिरं आहे रस्त्यात, तिथे अजून थांबायचं होतं आम्हाला.
जात तोपर्यंत किती वेळ लागणार?
तर पिल्लू हट्ट करत होती मला मला पण चालायचं म्हणून मग तिला पण खाली सोडलं थोडा वेळ. ती काय एवढी पटपट चालत नव्हती, बायका पुढे निघून गेलेल्या, या पाठीमागे राहिल्या होत्या. तर हे आहे तीन देवळ, या मंदिराला तीन देवळ असे बोलतात. इथे पण बायका ओवसत होत्या. पुढे पण हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, इथे पण गर्दी होती. इथे सर्व बायकांनी एकमेकांना ओवसलं, हळदी कुंकू लावलं, तिळगुळ वगैरे दिलं. आणि इथे पिल्लूचं काम चाललं होतं खेळायचं, इकडनं तिकडनं पळायचं वगैरे चाललंच होतं तिचं. रडत होती, चिडचिड करत होती, पण खाली सोडल्यानंतर खेळत होती आणि तिला भूक लागलेली ना, त्यामुळे चिडचिड करायला लागलेली.
तर आताच मी मंदिरातून घरी आलेले आहे आणि पिल्लू तिथं खेळतीये. तिला खूप भूक लागलेली, त्यामुळे खूप चिडचिड करायला लागलेली. तर आताच घरी आलोय आम्ही. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.